नमस्कार, आजचं सविस्तर राशी भविष्य बघूया. आज सोमवार पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Shegaon Liveमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत सोमवार पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवसाचं संपूर्ण राशी भविष्य. आजचं विशेष योग भद्र राजयोग, सर्वार्थ सिद्धी योग आणि गजकेसरी योग यामुळे काही राशींना अपार यश मिळणार आहे, तर काही राशींना थोडं जपून वागायला हवं. तर चला सुरुवात करूया आजच्या राशी भविष्याची सफर. मेष रास, आज दिवस तुमच्यासाठी संधी घेऊन आलाय. कामाच्या ठिकाणी तुमचं मत मान्य केलं जाईल. वरिष्ठ तुम्हाला महत्त्व देतील. कॅरियरच्या दृष्टीने नवीन कामांना गती मिळेल. आर्थिकदृष्ट्या स्थिरता राहील, पण मोठ्या गुंतवणुकीपासून दूर राहा. कौटुंबिक बाबतीत थोडं चिडचिड होऊ शकते. गोड बोलाल तर नात्याला ताण येईल. आरोग्याबाबत डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. एकंदरीत मेष राशीसाठी आजचा दिवस मेहनतीला मान्य देणारा आहे. वृषभ रास, आज तुमचा आत्मविश्वास तुमचं खरं शस्त्र असेल. नोकरीत, व्यवसायात किंवा शिक्षणा क्षेत्रात प्रगतीचं चिन्ह आहेत. जुने अडथळे दूर होऊन काम सुरळीत होतील. पैशाची आवक चांगली राहील. कदाचित थकलेले पैसे परत मिळतील. कुटुंबात एखादा छोटा कार्यक्रम ठरू शकतो. आरोग्य उत्तम राहील. ऊर्जा जास्त जाणवेल. वृषभ राशीवाल्यांनी आज मोठ्या संधीचा लाभ घ्यावा. मिथुन रास, आज तुमच्यासाठी थोडा गोंधळाचा दिवस आहे. काम होतात पण मध्येच काही अडथळे निर्माण होतात. कॅरियरमध्ये नवीन संधी मिळतील, पण निर्णय घेताना गोंधळ टाळा. आर्थिक बाबतीत काही अनपेक्षित खर्च होऊ शकतो. मित्रांकडून मदत मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक ताण वाढू शकतो, त्यामुळे ध्यान आणि श्वसन व्यायाम उपयुक्त ठरतील. मिथुन राशीवाल्यांनी आज धीर आणि संयम राखणं फार गरजेचं आहे. कर्क रास, आज प्रवास टाळावा. कामात थोडी घोटाळेबाजी होऊ शकते. वरिष्ठांशी गैरसमज निर्माण होऊ नये म्हणून संयम ठेवा. आर्थिक बाबतीत सावध राहा. कुटुंबात छोट्या गोष्टीवरून मतभेद होऊ शकतात, त्यामुळे शांत राहा. आरोग्य थोडं ढासळलेलं राहील. पोटाशी संबंधित त्रास जाणवेल. कर्क राशीवाल्यांनी आज सावधगिरी हीच खरी गुरुकिल्ली आहे. सिंह रास, आज सिंह राशीवाल्यांनी आत्मविश्वास हा मुख्य मुद्दा आहे. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल. नवीन व्यवसाय, प्रकल्प किंवा मोठ्या निर्णयासाठी हा दिवस शुभ आहे. आर्थिक बाबतीत फायदा होईल, पण प्रति प्रतिस्पर्धावर लक्ष ठेवा. कौटुंबिक बाबतीत काहींना जबाबदारी पार पाडावी लागेल. आरोग्याच्या दृष्टीने फाट पाठीशी संबंधित तक्रारी संभवतात. सिंह राशीसाठी आजचा दिवस नेतृत्व आणि धाडस दाखवण्याचा आहे.
कन्या रास. आज कन्या राशीसाठी मेहनत फळाला येईल. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. मित्रांकडून आनंददायी बातमी मिळू शकते. कौटुंबिक वातावरण शांत राहील. आरोग्य उत्तम राहील, पण थोडा थकवा जाणवेल. कन्या राशीवाल्यांनी आज धडाडीचे काम हाताळावे. तूळ रास. तूळ राशीवाल्यांना आज खर्च वाढल्यामुळे त्रास जाणवेल. नोकरीत किंवा व्यवसायात थोडा ताण जाणवेल. पैशाचा अपव्यय टाळा. कौटुंबिक बाबतीत जोडीदारांशी संवाद साधल्यास ताण कमी होईल. आरोग्याच्या दृष्टीने श्वसन संबंधी त्रास जाणवू शकतो. तूळ राशीवाल्यांनी आज पैशाबाबत जपून राहणं खूप महत्त्वाचं आहे. वृश्चिक रास. आज वृश्चिक राशीसाठी आत्मविश्वास महत्त्वाचा ठरेल. जुन्या समस्या सुटतील. कामात घेतलेले निर्णय फायदेशीर ठरतील. पैशाची आवक वाढेल. कौटुंबिक बाबतीत पाठिंबा मिळेल. आरोग्य सुधारेल. वृश्चिक राशीवाल्यांनी आज धैर्याने कामं हाती घ्यावी. धनुरास. आजचा दिवस आध्यात्मिक विचारांचा पोषक आहे. शिक्षण आणि ज्ञान क्षेत्रात प्रगती होईल. आर्थिक बाबतीत पैसे येतील, पण साठवणुकीवर लक्ष द्या. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. आरोग्य तणावमुक्त राहील. धनुराशीवाल्यांनी आज मन शांत ठेवून पुढे जावं. मकर रास. आज मकर राशीसाठी जबाबदाऱ्या वाढलेल्या असतील. कामाच्या ठिकाणी ताण वाढेल, पण मेहनतीचे फळ नक्की मिळेल. आर्थिक बाबतीत सावधगिरी आवश्यक आहे. कौटुंबिक बाबतीत काहीशी गैरसमज होऊ शकतात. आरोग्याच्या दृष्टीने पाठीशी किंवा सांध्याशी संबंधित त्रास संभवतो. मकर राशीवाल्यांनी आज संयम आणि धीर धरावा. कुंभ रास. आज कुंभ राशीवाल्यांसाठी नवी संधी येतील. कामात नवीन योजना आखता येतील. पैशाची आवक चांगली राहील. मित्रमैत्रिणींचा सहवास लाभेल. कौटुंबिक जीवन सुखी राहील. आरोग्याच्या दृष्टीने ऊर्जा आणि ताजेपणा जाणवेल. कुंभ राशीवाल्यांनी आज योजना आखून पावलं टाकावीत. मीन रास. आज मीन राशीवाल्यांसाठी दिवस आनंददायी आहे. कामात यश लाभेल. पैशाच्या बाबतीत फायदा होईल. कौटुंबिक वातावरण सौंदर्यपूर्ण राहील. प्रियजनासोबत वेळ छान जाईल. आध्यात्मिक गोष्टीकडे कल वाढेल. मीन राशीवाल्यांनी आज दिवस पूर्णपणे आनंदात साजरा करावा. समारोप. मित्रांनो, होत हे होतं आज सोमवार पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं संपूर्ण राशी भविष्य. कुठली रास तुम्हाला सगळ्यात जास्त भावली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशा सविस्तर आणि अचूक राशी भविष्यासाठी Shegaon Live चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया उद्या नव्या राशी भविष्याबरोबर.